तर बापूसाहेब पठारे या मतदारसंघातून निवडणूक लढवतात. समोर विद्यमान आमदार सुनील टिंगरे आहे. कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
बापूसाहेब पठारेंचं.
टिंगरे यांनी दादांची साईड घेतल्यामुळे मला असं वाटतं की या भागात तरी सर्वांचं मत हे पठारेंना आहे, कारण की त्यांच्या मागे शरद पवारांसारखं दूरदृष्टी असलेलं व्यक्तिमत्व आहे.
खूप पठारेंना चान्सेस जास्त आहे, कारण की एक आहे की ते आता पण मी बघितलं ग्राउंडवरती त्यांचे जे माणसं आहे फिरलेली, पीपल टू पीपल कनेक्ट चांगला आहे.
आपला अण्णा हा एक नंबर आहे.
अण्णा म्हणजे नेमकं कोण?
सुनील टिंगरे.
परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन झालं होऊन विकास पण झाला पाहिजे त्याच्याबरोबर.
म्हणजे आम्ही काय म्हणतो, पहिलं काम केलं तर त्याला प्राधान्य पहिलं आहे आमचं असं. आणि आता दोघांची पण कामं, पहिले बापूसाहेब पठारे होते त्यावेळेला पण चांगलं काम केलं त्यांनी, पण अण्णांच्या वेळेचं पण चांगलं काम आहे.
की मी या सरकारवरती खुश नाही आहे, त्यामुळे मी विचार करेन की आत्ता जेव्हा नवीन वोटिंग येईल तेव्हा मी पठारे साहेबांनाच वोट करेन.
मग या मतदारसंघात कोण निवडून येईल तुम्हाला असं वाटतं?
टिंगऱ्याचं कार्य बरंच आहे.
ते बापूसाहेब पठारे जे आहेत ते सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात, म्हणजे ते लग्न असू द्या किंवा मयत असू द्या, दहावी असू द्या, प्रत्येक कार्यक्रमाला नेहमी हजर असतात.
उमदा कार्यकर्ता आहे खराडी एरियातून, त्यांच्यामुळेच आपल्या एरियातलं कायापालट झालेला आहे. प्रथम आमदार जे म्हणतात खराडीचा, शोभलाय तो.
कोण बाजी मारणार?
Without doubt I would say की पठारे सर मारतील.
विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आम्ही येतोय तुमच्या मतदारसंघात.
तुम्हाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर होणार सविस्तर चर्चा.
घेणार मतांचा अंदाज, सत्ता कोणाची येणार?
कोण होणार मुख्यमंत्री?
कोण ठरणार लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ?
राज्याच्या राजकारणात कोण ठरणार वरचढ? महायुती की महाविकास आघाडी?
चांद्यापासून ते बांद्यापर्यंत कोणाची आहे हवा?
या आणि अशा प्रश्नांच्या मतांचा तुमच्या मनातील कल.
मी महाराष्ट्र बोलतोय मध्ये फक्त letsup मराठीवर.
Vadgaon Sheri Vidhansabha मतदारसंघात आपण आलेलो आहोत आणि आपण काही स्थानिक नागरिकांशी चर्चा करणार आहोत. या मतदारसंघामध्ये खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटामध्ये लढत असणार आहे. विद्यमान आमदार सुनील टिंगरे आणि जे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ज्यांना अधिकृत उमेदवारी मिळाली आहे ते पठारे या मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात आहे. काय वाटतं तुम्हाला, त्यांचे काय चान्सेस?
कसं, बापूसाहेब पठारे मागच्या 10 वर्षापूर्वी आमदार होते. त्यांनी हा ज्यावेळेस मतदारसंघ ज्यावेळेस तयार झाला त्याच्या आधी देखील ते या म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणा किंवा ग्रामपंचायत सदस्य हे होते, ते सरपंच होते, त्यामुळे त्यांना कामाचं हे ज्ञान पहिल्यापासूनच आहे. आप्पांचा अनुभव हा फार मोठा आहे. मधल्या काळामध्ये सत्ता बदल झाली, त्याच्यामुळे लोकांना असं वाटलं की काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळेल, परंतु म्हणावं तसा बदल झाला नाही. मागच्या याच्यात लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षाच राहिल्या, काम तसं फार काही काम झालं नाही.
बापूसाहेब पठारे या मतदारसंघातून निवडणूक लढवतात. समोर विद्यमान आमदार सुनील टिंगरे आहे. कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
बापूसाहेब पठारेंचं, कारण त्यांनी काम खूप छान केलेली आहे सगळी. आता मधी गाण्याचा मोगरा फुललेला कार्यक्रम खूप सुंदर त्यांनी हे करून आणला आणि ते बरेच ठिकाणी बोलवलं तरी नाही म्हणत नाहीत कोणाला. सगळ्यांच्या गरजा सोडवतात ते, सगळ्यांना मदत करतात, खूप छान काम करतात ते.
आता या मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी विकास कामे केली असतील किंवा नाही केली असतील किंवा काही होणे अपेक्षा, असे कोणते कामे होते जे ते करायला हवे होते, त्यांनी करायला होते पण ते केलेले नाहीये?
नाही, सगळी कामं जवळजवळ झालेलीच आहेत. फक्त काय येण्या जाण्याचं हे आहे ना प्लॅटफॉर्म, ते फक्त व्यवस्थित व्हावं. तिथे जे भाजीवाले बसतात त्यांच्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट खूप होतात ज्येष्ठ नागरिकांचे, ते बंद व्हावेत हीच अपेक्षा आहे.
अच्छा ताई, तुम्हाला काय वाटतं,
बापूसाहेब पठारेच यायला पाहिजेत.
काय कारण, काय यायला पाहिजे ते म्हणजे काय?
त्यांचं कार्य चांगलं आहे, सगळ्यांना म्हणजे मिळून मिसळून हे करतात.
अच्छा अच्छा, तुम्ही काय सांगाल?
बापूसाहेब पठारे सर्व कामं चांगली आहेत त्यांची.
बर,
हां, आणि वारकरी संप्रदायातले आहेत, पिढीच त्यांची वारकरी संप्रदायातली, कामं सर्व चांगली आहेत आतापर्यंत.
तुम्हाला असं वाटतं का, कारण काय झालं म्हणजे शरद पवारांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक वेगळा तयार झाला, ती जी भावनिक साथ जी आहे, याचा फायदा पठारेंना होईल का?
होणार, 100%, 100% होणार. त्यांची सर्वच कामं चांगली आहेत,
शरद पवारांच्यामुळे होणार.
होणार होणार, कामं खूप छान केलेली आहेत त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना फायदा होणार.
जाणकार आहेत शिवाय
आमचे ज्येष्ठ नागरिक संघ तर पूर्ण त्यांना मतं देणार आहेत.
म्हणजे शरद पवारांचा करिश्मा या मतदारसंघात चालणार बुवा.
चालणार चालणार.
चालणार चाल.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
बापूसाहेब जे आहेत ते त्यांच्यामुळंच खराडीचं डेव्हलप झालं आणि लाखो लोकांना रोजगार मिळाला, म्हणून बापूसाहेबच हे उमेदवार सही आहेत ह्या वडगावशेरी मतदारसंघामध्ये, मला असं वाटतं. कारण बऱ्यापैकी त्यांनी डेव्हलप केलेलं आहे खराडी, वडगाव शेरीचा भाग काही ह्या बऱ्यापैकी डेव्हलप त्यांनीच केलेला आहे. ते जेव्हा होते त्यावेळेसच त्यांनी सगळं कायापालट करून टाकलं खराडीचा आणि लाखो लोकांना रोजगार तर मिळालाच मिळाला, व्यवसाय पण लोकांना मिळाला, असं आमचे वैयक्तिक माझं मत.
तुमच्या मतदारसंघामध्ये खरं तर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच लढत आहे दोन्ही गटांमध्ये.
कसं पाहता तुम्ही याकडे?
नाही, आता काय झालं माहिती आहे का, दोन्ही आमचे मित्रच आहेत असे, सुनील अण्णा टिंगरे असो किंवा बापूसाहेब पठारे असो.
बरं,
आता गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही चांगलं काम करतो आहे त्यांचं, दोघांचं पण चांगलं एरियात चांगलं, दोघांचं पण कार्य चांगलं आहे. पण सदैव आता काय नवीन लोकांना चान्स द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. प्रत्येकाला काम, जो काम करेल तो आपला माणूस.
हां,
म्हणजे आम्ही काय म्हणतो, पहिलं काम केलं तर त्याला प्राधान्य पहिलं आहे आमचं असं. आणि आता दोघांची पण कामं, पहिले बापूसाहेब पठारे होते त्यावेळेला पण चांगलं काम केले त्यांनी, पण अण्णांच्या वेळेचं पण चांगलं काम आहे. आता बघू, आता जनतेचा कौल काय आहे त्याच्या हिशोबाने आहे. माझं तर मत आहे बाबा, ज्याचं काम आहे त्या हिशोबाने मतं देणार लोक.
काय बदल झालाय गेल्या काही वर्षामध्ये?
एक मागच्या 8-10 वर्षात इथे IT companies यायला सुरुवात झाली, पण मला असं वाटतं की त्याचं पायाभूत सुविधा किंवा लागणाऱ्या गरजांची पूर्तता ही त्याच्यापूर्वी झालेली होती, एक 8-10 वर्षांपूर्वी. त्यानंतर ही जे डेव्हलपमेंट झालं, जसं NRT park असेल, खराडी असेल, विमाननगरमधले IT parks असतील, यामुळे इथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती, लागणाऱ्या सोयीसुविधा ह्या व्यवस्थित झालेल्या आहेत. पण मागच्या 3-4 वर्षात इथे ट्रॅफिकसारखे काही समस्या आहेत ज्या आपल्याला मला असं वाटतं ॲड्रेस करायला लागतील. माझं स्वतःचं मत आहे की एक 10 वर्षांपूर्वी जे काही राजकारणी होते, बापूसाहेब पठारे वगैरे असतील असे, त्यांनी जे काही त्यावेळेस ठेवलेली शांतता, एक प्रसन्न वातावरण आणि लागणाऱ्या पायाभूत सुविधांचं दिलेला सपोर्ट हा खरंच चांगला होता. त्यामुळे या सर्व ॲडव्हान्टेज आणि सध्याच्या या गोष्टी आपल्याला दिसत आहेत. काही गोष्टी लाईक सुरेंद्र पठारे यांचे जे फाउंडेशन्स आहेत, त्यांनी चालू केलेले क्रीडा संकुल असतील, काही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या गोष्टी या भागात पहिले अगोदर होत नव्हत्या, ज्या या फाउंडेशनच्या मार्फत काही दिवसात झाल्यात.
म्हणजे ह्या मतदारसंघात परिवर्तन घडेल?
नक्कीच,
कोण बाजी मारणार?
Without doubt I would say की पठारे सर मारतील. हां, पठारे साहेब नक्कीच बाजी मारतील.
बापूसाहेब पठारेंचं कसं आहे की मागच्या 10 वर्षापूर्वी ते आमदार होते, राईट? आणि हा सगळा नवीन भाग त्यांच्या काळात पालिकेमध्ये आला, तर त्यांना पूर्वीचा अनुभव जो होता पूर्वीचा पालिकेच्या आधीचा, तो त्यांनी त्यावेळेस कामाला लावला. आता मध्यंतरी मधल्या काळामध्ये त्यांच्याकडे सत्ता नव्हती म्हणून त्यांना फारसं काही काम करता आले नाही. मे बी ते आता चालू ह्याच्यात काम करतील. मागचा अनुभव परत त्यांचे चिरंजीव आहेत, सुरेंद्र आहेत, नवीन उमेदीचे ते देखील लीडर होऊ पाहतात ते. सो त्यांना देखील काही विजन आहे, ते पण त्यासाठी मागच्या 3-4 वर्षापासून त्यांच्या फाउंडेशनच्या मार्फत ते काम करत आहे, चांगलं काम करत आहेत ते.
मतदारसंघात परिवर्तन होईल?
हो, परिवर्तन झालंच पाहिजे ना, परिवर्तन झालंच पाहिजे नाही.
आता हवा कोणाची आहे? अण्णाची आहे. अण्णाने काम केलेले, अण्णाचा हवा आहे. पण 5 वर्षामध्ये अण्णांनी काम केलेले, ते अण्णाचा काम आपल्याला दाखवायचं आहे तेवढं.
नेमकं कोण निवडून येईल तुम्हाला वाटतं? कोण निवडून येईल?
आता उडून नाही म्हणजे तर बापूसाहेब पठारे पण आहे, अण्णा पण आहे, पण आपला अण्णा हा एक नंबर आहे.
अण्णा म्हणजे नेमकं कोण?
सुनील टिंगरे एक नंबर.
आपल्याकडे एक यंग नेतृत्व आहे श्री सुनील टिंगरेजी आणि दुसरीकडे एक अनुभवी नेतृत्व आहे जे आहे बापू पठारे. आणि जर का आमचं बघितलं तर बापू पठारे आणि त्यांच्या फॅमिलीशी आमचा संपर्क म्हणजे ॲज अ इथं ते कॉर्पोरेटर पण होते, आमचा संपर्क होता, कौटुंबिक संपर्क होताच. ओके, तर मला असं वाटतंय की बापू पठारेंना चान्सेस जास्त आहे, कारण की एक आहे की ते आता पण मी बघितलं ग्राउंडवरती त्यांचे जे माणसं आहे फिरलेली, पीपल टू पीपल कनेक्ट चांगला आहे. दुसरा टिंगरेजी पण छान आहे, पण मला असं वाटत नाही की मी 5 वर्षात विमाननगरमध्ये काही डेव्हलपमेंट बघितली, ॲटलिस्ट रोड्स, म्हणजे आम्ही 2-2 महिने आमचे रस्ते खराब होते, कोणी आलं नाही सर. ओके, हे मला असं वाटतं की थोडा एक 10-15% बापूसाहेबांना चान्स आहे, कारण की शरद पवार काका विरुद्ध पुतण्या आहे, तर आम्हाला काकांचा मान ठेवायचा आहे.
कामं, ट्रॅफिक समस्या आहे, पाण्याचे, ड्रेनेजचे, सगळे प्रत्येक सोसायटीमध्ये ड्रेनेजचे समस्या आहे अजून पण.
काय म्हणजे काय काय
म्हणजे ड्रेनेज तुंबतात, हे ते कामं लवकर होत नाही, वरती फोन केलं तरी ते कामं व्हायला पाहिजे अजून.
पुणे महापालिकेच्या अंतर्गत येतं नाही सगळं?
हा, पुणे महानगर तरी पण व्हायला पाहिजे तेच, बाकी काय नाही. बाकी अजून थोडंसं महिलांसाठी सुरक्षा व्हायला पाहिजे.
अच्छा,
महिलांसाठी सुरक्षा बाबत आहे, लहान लहान शाळेच्या पोरी आहेत, आपले टुकर पोरं फिरत असतात, छेडछाडी होत असतात, त्याच्यावर थोडंसं पोलिसांचं निरीक्षण पण नीट पाहिजे.
बर.
त्यामुळे गुन्हे गुन्हे पण वाढत चालले सध्या पुण्यामध्ये, तुम्ही बघताय, त्याच्यावर थोडासा अडथळा यायला पाहिजे काहीतरी.
काय मतदारसंघाचा कल काय वाटतो?
मतदारसंघाचा कल असं कसं आता बघायला गेलं तर दोन्ही साईडने 50-50 वाटतंय, पण आता काय जनता ज्यांना निवडून देते तेच येणार.
हा.
सध्याला तरी असं वाटतंय की जनता परिवर्तन निश्चित लागणार आहे. <clears throat> कारण की आता तुम्ही बघताय की खराडीचा कसा विकास झाला आहे, मग विमाननगर तुम्ही बघताय आणि इथं येऊन बघितला तर मग कशी परिस्थिती आहे. तो त्या संदर्भात मला वाटतं की परिवर्तन लागेल, कारण की ही पूर्ण डेव्हलपमेंट रिलेटेडच असणार आहे, मला असं वाटतंय.
कोण निवडून येऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय की ह्यावेळेस बापूसाहेब पठारेंचं वाटतंय मला निवडून येण्याची शक्यता असेल, कारण की त्यांचं फाउंडेशनचं काम बघितलं आहे मी. त्यांचे सुपुत्र जे आहेत सुरेंद्र पठारे, त्यांचं काम पण बघितलं आहे मी आणि म्हणजे नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर नाही, बट एक सोशल इकॉनॉमिक परिस्थिती कशी सुधारता येते ती त्यांच्या फाउंडेशनतर्फे झालेली आहे. आणि लोकांचा कौल जरा मला वाटतं त्यांच्या साईडने, कारण की या भागात फक्त मराठी लोकं नाही आहेत, इथं बाहेरची लोकं पण बरीचशी आहेत. मग त्यांना पण वाटतंय की जरा डेव्हलपमेंट झालेली बरं.
रस्त्याचं काम झालं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज पण त्यातून पण हे वर आलेलं आहे, ड्रेनेजमधून पाणी वर येत आहे असं आहे.
बर बर बर
मग चालायचे सुद्धा मुश्किल होते रस्त्याने.
बर.
मग आता आमचं तर आम्ही वयस्कर झालो, आमचं तर सोडूनच द्या, नवीन पिढीला पण त्रास होतो त्याचा.
या मतदारसंघातून कोणते उमेदवार हे तुम्हाला माहिती असेलच, कोण कोण उभे काय माहिती आहे?
आता जास्त हे टिंगऱ्यांचा आवाज येतोय, परत पठारे हेच जास्त ॲड चालू आहे, त्यांचे प्रचार चालू आहे असं ऐकायला भेटतं आहे.
हा हा
आणि बघतोय पण मी, त्यांच्याच गाड्या फिरतात आणि
बर बर. मग बापूसाहेब पठारेंना म्हणजे मतदारसंघात परिवर्तन होऊन बापूसाहेब पठारेंना लोक संधी देतील का?
देतील देतील देतील, त्यांना पण संधी देते. आणि टिंगरे पण,
मग या मतदारसंघात कोण निवडून येईल तुम्हाला असं वाटतं?
टिंगऱ्याचं कार्य बरंच आहे. टिंगऱ्यांचं त्यांच्या अगोदरचे पण कोण बंधू असेल, कोण असेल, कोण, त्यांचं पण कार्य आहे इथं.
तर वडगाव शहर हा मतदारसंघ आहे, नेहमीच हा म्हणजे इथं अटीतटीची नेहमीच लढत राहिलेली आहे. आणि आपण 2009पासून जेव्हा बघतोय, 2009ला आपले बापूसाहेब पठारे पहिले आमदार झाले इथे. त्याच्यानंतर नेक्स्ट याच्यामध्ये जगदीश मुळीक झाले, त्याच्यानंतर मग टिंगरे यांचं आता ते प्रेझेंट आमदार होते. आता ह्या वर्षी असं आहे की ह्यावेळेस म्हणजे जी निवडणूक आहे ती खूपच अटीतटीची होणार आहे. पण तरी पण ओव्हरऑल आपण जर इथला कल बघितला तर इथं माझ्या मते बापूसाहेबांचं पारडं जास्त जड आहे. कारण की कसं आहे, बापूसाहेबांचा जनसंपर्क खूप चांगला आहे. ते पर्सनली भरपूर लोकांना खूप चांगलं ओळखतात आणि मध्ये काही ह्याच्यामुळे थोडं बॅकफूटवर होते, पण आता ह्यावेळेस पूर्णपणे मला असं वाटतं की मतदारसंघामध्ये ते त्यांचं थोडंसं पारडं जड आहे, कारण त्यांचे काम करण्याची पद्धती चांगली आहे. तसंच त्यांच्या काळामध्ये साधारण 5 वर्षामध्ये खराडीमध्ये खूप चांगलं डेव्हलपमेंट झाली होती.
शरद पवार साहेब असो किंवा आपले मोदी साहेब असो, काय होतं माहिती आहे का, आता काम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी पण चांगलं काम केले साहेबांनी, काय प्रश्न नाही त्याबद्दल. पण आता काय होतं, दोन्ही गट म्हणजे अजितदादांचं गट असो किंवा आपल्या शरद पवारांचं, आता ते घरचंच असल्यामुळे काय प्रश्न येत नाही. पण काय होतं, भविष्यकाळात ते एकत्रच येणार कुठे ना कुठे. फक्त आपल्या मतदारसंघामध्ये आता मतदानांचंच हे प्रॉब्लेम झाला की कुठं करायचं नेमकं. पण आता असं वाटतं की ज्याने कार्य केलंय चांगलं त्या दृष्टिकोनातून लोक लक्ष देणार त्यांच्याकडे.
म्हणजे तुमचं 50-50 आहे.
50-50.
आमच्या या 10 वर्षामध्ये काही विकास झालेला नाही. बापूसाहेब पठारे होते त्यावेळेस भरपूर काही विकास झालेला आहे. दवाखाना झालेला आहे, रोडची कामं झालेली आहेत, परत पाण्याची व्यवस्था व्यवस्थित झालेली आहे. आणि ज्यावेळेस मुळीक वगैरे होते त्यावेळेस त्यांनी 5 वर्ष काही केलं नाही, टिंगरेंनी 5 वर्ष काही केलेलं नाही आहे. आहे असंच आहे.
बर, तुम्हाला वाटतं यावेळेस परिवर्तन होईल या मतदारसंघात?
हो, होईल ना, बापू पठारेच येतील.
100% बापू पठारे आहेत आणि तुतारी हे 100%.
सध्या जे शिंदे सरकार आहे त्यांनी बऱ्याचशा सुविधा वगैरे चालू केलेल्या आहेत, की जसं आपण म्हणूयात की लाडकी बहीण योजना. पण खरं एक विचारायचं होतं की त्यांना की जे त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केले त्यातून जे पैसे देतात ते ते खरंच त्यांच्या खिशातून देतात ते का पैसा? नाही. जे टॅक्स आहे किंवा जे शेतकऱ्यांचे जे भाववाढ झालेली आहे त्यातून जे पैसा त्यांच्याकडे येतात ते देतात. ते म्हणजे त्यांनी आता लाडकी बहीण योजना चालू केली ती फक्त मतदानाचा विचार करून, पण आम्हाला ते नको आहे. बेसिक ज्या गरजा आहेत ज्या महिलांच्या, जसं आपण म्हटलं की सेफ्टी असेल रोडनी, आज मी डॉक्टर आहे, इथून जाताना जेव्हा आम्हाला उशीर होतो तेव्हा रोडवरती बरेचसे अशी आपण म्हणूयात की खराब मुलं थोडक्यात म्हणजे की जिथं आम्हाला जाताना सेफ वाटत नाही, ती जास्त आम्हाला महत्त्वाचं आहे. रोजचा जो भाजीपाला जो आम्हाला मिळतो तो किती व्यवस्थित दरामध्ये मिळतो हा महत्त्वाचा आहे. आज जर आपण बघायला गेलं तर लसूण हा 100 रुपये पाव किलो आहे. कुणाला परवडणार आहे? कुणालाही परवडणार नाही आहे. त्यामुळे जे मला असं वाटतं की मी या सरकारवरती खुश नाही आहे. त्यामुळे मी विचार करेन की आत्ता जेव्हा नवीन वोटिंग येईल तेव्हा मी पठारे साहेबांनाच वोट करेन.
आता काय महायुती आहे ही चांगली, म्हणजे आपलं सरकार असल्यामुळे मोदी साहेबांचं चांगलं वर्चस्व आहे, चांगलं काम म्हणजे वरच्यापासून तर खालपर्यंत मोदी साहेबांचं काम चांगलं आहे आणि तोच एक श्रेय म्हणून आम्ही मोदी साहेबांकडे बघत असतो नेहमी. आणि आम्हाला असं वाटतं की मोदी साहेबांच्याकडे बघून ह्या ठिकाणी म्हणजे तो कुठलाही पक्ष असो किंवा काय, पण त्या ठिकाणी आम्हाला त्या व्यक्तीकडे बघावं लागतं की मोदी साहेबांचं जे काम आहे, त्यांची कामाची जी पद्धत आहे करायची, ते आम्हाला त्याबद्दल आम्ही फार खुश आहोत मोदी साहेबांवर.
मध्ये 2-3 वर्ष कोविडमध्ये गेले, त्यामुळे जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांना तर काय जास्त काम करायला चान्स मिळालेला नाहीये. परंतु आता एकंदरीत वातावरण पाहिलं तर बापूसाहेब पठारे यांचं पारडं थोडं जड दिसतंय.
का बरं? कारण की तसं विचार केला तर केंद्रामध्ये आता भाजपची सत्ता आहे, राज्यात देखील आता महायुती सरकार सध्या आहे. मग असं काय वाटतं तुम्हाला की ज्यामुळे तुम्हाला यांच्याकडे कल तुमचा जातोय?
ॲक्च्युली कसं आहे, जे बापूसाहेब पठारे जे आहेत ते सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात, म्हणजे ते लग्न असू द्या किंवा मयत असू द्या, दहावी असू द्या, प्रत्येक कार्यक्रमाला नेहमी हजर असतात. म्हणजे आम्ही पण पाहिलेलं आहे त्यांना बऱ्यापैकी वेळा. परंतु आणि म्हणजे ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे.
विकास कामं कुठलीच नाही झालेली. आता सध्याचे जे आमदार आहेत टिंगरे, ते कधीच इथं दिसलेले नाही. आणि जी काही इथली जी कामं आहेत, खराडीतली जी काही कामं आहेत, कल्याणीनगर एरियातली जी काही कामं आहेत, ही बापू पठारेंनी त्यांच्या त्यांच्या टायमात केलेलीच आहेत. आत्ता तरी काही कुठलीच कामं नाही झालेली.
मग या मतदारसंघात परिवर्तन घडेल असं वाटतं तुम्हाला?
हा, 100%.
जसा विकास 10 वर्षापूर्वी म्हणजे बाप्पू असताना झाला होता खराडीचा, तसा विकास आता काही बघायला मिळत नाही. गेली 10 वर्ष जी कामं रखडलेली आहेत तर ती आता बापूंना एकदा पुन्हा संधी दिली तर पुन्हा ती कामं होतील. जसं की आता रखडलेले प्रकल्प आहेत, सगळे रोड आहे, फ्लायओव्हर नाही आहेत, मेट्रोचं अर्धवट काम पेंडिंग आहे. जर बापू आले तर ती मेट्रो नक्कीच कंप्लीट होऊन म्हणजे पुढे वाघोलीपर्यंत ती एक्सटेंड होईल आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. तर असंच एक लोकांच्यातलं नेतृत्व आपल्याला हवं आहे. म्हणजे बापूंना कधीही फोन करा तर बापू कोणत्याही वेळेत अवेलेबल होतात. तर अशी लोकं आपल्याला काम करणारी इथे पाहिजेत.
बापू साहेबा पठारेशिवाय पर्याय नाही आहे, हे सर्वांनी मतदारांनी जाणून घ्यायचं आणि ते जे करतील ना काम, एक 100% काम करतील चांगले सगळ्यांचं. बाकीचे फक्त भूल थापा टाकतात, एवढंच लक्षात येतं माझ्या.
आमच्या एरियामध्ये बापूसाहेब पठारे शरद पवार गटातर्फे उभे आहेत आणि तसे ते खूप उमदे कार्यकर्ते आहेत. दोन वेळा ते निवडून आले तेव्हा त्यांनी आमच्या एरियात काम बऱ्यापैकी केलेलं आहे. पण आता बदलत्या काळानुसार बदलती अजून कामं बरीच आहेत आपली, ती त्यांनी करून द्यावीत असं सर्वांना वाटतं आहे, तर होत आहे. पण काम करणारे आहेत. अख्खी खराडी त्यांच्या पाठीशी आहे. आता एरिया वाढतो आहे, वडगाव शेरीतून पण त्यांचं बरंच कार्य आहे. उमदा कार्यकर्ता आहे खराडी एरियातून. त्यांच्यामुळेच आपल्या एरियातलं कायापालट झालेला आहे. प्रथम आमदार जे म्हणतात खराडीचा शोभलाय तो.